मराठ्यांनो अरे किती दिवस नामार धावून घरात बसणार आहे वाचवा आपल्या माणसाला वाचवा रस्त्यावर या मराठ्यांना रस्त्यावर या आता तुमची खास गरज आहे सत्तेला रक्ताची गरज आहे आणि म्हणून आपल्या मनोज दादाचा बलिदान घेण्याचा या देवेंद्र फडणवीसांना ठरवलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे आपल्या माणसाचा जीव धोक्यात मराठा आमचा एन्काउंटर करा आम्हाला फाशी द्या आम्ही आता आत्महत्या करून मरणार नाही तहसीलदाराची खुर्ची जाळून या ठिकाणी आमचा एन्काउंटर तुम्ही करा आणि आता लढणार मायार घेणार उत्तर जागा आरक्षणाचा धागा जागा आरक्षणाचा धागा होऊट मराठ्या जागा आरक्षणाचा धागा होऊट मराठ्या जागा आरक्षणाचा धागा हो रऊट मराठ्या जागा आरक्षणाचा धागा हो